यशोमती ठाकूर यांनी खासदार बळवंत वानखडे यांना राखी बांधत केला रक्षाबंधन सण साजरा. रक्षाबंधन हा भाऊ आणि बहिणीमधील नात्यातील गोडवा वाढविणारा क्षण. या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधून तिचे रक्षण करण्याचे वचन घेते. सोबतच आपल्या भावाची रक्षा व्हावी यासाठी देवाकडे प्रार्थना करते. अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांना राखी बांधताना माजी मंत्री आणि काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांनी स्वतःच्या आणि महिलांच्या रक्षणासोबत संविधानाच्या रक्षणाचे सुद्धा वचन घेतले आणि त्यासाठी त्यांना संविधानाची प्रास्ताविका भेट दिली. यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया देत बळवंत वानखडे लोकसभेमध्ये बसतात, त्यामुळे त्यांच्याकडून संविधानाचे रक्षण होईल, ते तिरंगाचा मान सन्मान ठेवतील आणि संविधानाचा पुरेपूर रक्षणाचं काम करतील असं त्यांनी म्हटलं. खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की दरवर्षीप्रमाणे यावेळी सुद्धा यशोमती ताईंनी मला राखी बांधली. यावेळी विशेष असं होतं, त्यांनी मला संविधानाची प्रत दिली. त्यांना अपेक्षित असं असेल की संविधानाचे रक्षण येणाऱ्या काळात केलं पाहिजे, असं खासदार बळवंत वानखडे म्हणाले.
बळवंतदादांकडनं आणि लोकसभेमध्ये जी सगळी मंडळी बसतात आदरणीय राहुलजींच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की ते संविधानाचं रक्षण करतील, ते या तिरंग्याचा मान सन्मान ठेवतील आणि देशाचा एकोपा ठेवतील. तर आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना संविधानाची प्रत दिलेली आहे आणि त्याचा पुरेपूर रक्षण करण्याचं काम त्यांच्याकडे सोपवलेलं आहे.
Bureau report, Amravati.